नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 15,413 क्विंटल. किमान दर 600 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक आहे 623 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये. पुढील बाजार समिती इस्लामपूर. आवक आहे 80 क्विंटल. किमान दर 800 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा. आवक आहे 112 क्विंटल. किमान दर 300 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती कामठी. आवक आहे 48 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे 6000 क्विंटल. किमान दर 360 रुपये, कमाल दर 1676 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये.